नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे MAULI KSK आपल्या चॅनलवरती. मी राहुल इंगळे. मंडळी, आपण सर्वजण जे शेतकरी आहात आपल्या चॅनलवरती किंवा जे काही नवीन शेतकरी आपल्याला पाहतायत, हे सर्वजण जे आहे राजमा उत्पादन घेतलेले आहेत किंवा उत्पादन घेण्याच्या मनस्थितीत आहेत किंवा विचार करत आहेत, त्यांच्यासाठीचाच आजचा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओमध्ये एकाच जातीविषयी मी माहिती देणार आहे जी की आपल्या शेतकऱ्यांना दोन पैसे मिळवून देईल, आपल्या वातावरणाला सूट होईल, खर्च कमी होईल आणि सहजासहजी तिचं आपल्याला नियोजन करता येईल. या जातीविषयीचा व्हिडिओ आपण आज करतोय. व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ येणारं नोटिफिकेशन किंवा अलर्ट त्याचा आपल्याला येईल. चला तर सुरुवात करूया. मंडळी, सर्वप्रथम मी जी काही जात सांगणार आहे तिचं नाव सांगतो. सर्वांच्याच परिचयाची असणारी वरुण जात जी आहे त्या जातीविषयीचा आपण आज या ठिकाणी माहिती सांगणार आहोत. हे समोर जे आहे ते वरुण जातीचंच या ठिकाणी बियाणं आहे. मंडळी, ही जी जात आहे ही सहजासहजी आपल्या वातावरणामध्ये सूट होते, कारण पाठीमागील 3 ते 4 वर्ष झाले आपले सर्व शेतकरी जे आहेत ते याचं उत्पादन यशस्वीरित्या घेत आहेत आणि जास्तीत जास्त उत्पादन क्विंटलमध्ये देखील काढत आहेत. कारण याचं कारण जे आहे, जे काही आपल्याकडील हवामान आहे ते हवामान सुटेबल आहे, प्लस जमीन जी आहे त्या जमिनीनुसार किंवा नंतर त्याला लागणारं वातावरण, हवामान असेल, त्याच्या फवारणी असतील, बियाणं किती लागतं, पाणी किती लागतं, हे सर्व मुद्देसूद माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. सर्वात महत्त्वाचं, कुठलंही जर आपल्याला पिकाचं उत्पादन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी जमीन ही महत्त्वाची लागते. तर ही जी काही वरुण व्हरायटी आहे, वरुण जात जर आपल्याला पेरायची असेल तर हलकी, मध्यम किंवा भारी तिन्ही जमिनीमध्ये आपण याचं उत्पादन घेऊ शकता. हलकी म्हणजे मुरमाड किंवा माळावरची जरी जमीन असेल तरी याच्यासाठी आपल्याला चांगली आहे. मध्यम जमीन आणि काळी, फक्त काळी जी आहे भारीची जमीन, ती उत्तम निचरा होणारी जमीन महत्वाची. त्यामध्ये पाणी त्या जमिनीनं धरून ठेवलं नाही पाहिजे, वापशावर 1-2 दिवसामध्ये येणं महत्वाचं आहे. चिबडी किंवा पाणी धरून ठेवणारी जमीन याच्यासाठी किंवा कुठल्याच व्हरायटीसाठी चालत नाही. नंतर जे आहे ह्याचं एकरी बियाणं जे आहे ते आपल्याला 30 ते 35 किलो त्याच्या जर्मिनेशननुसार कमीत कमी 30 आणि जास्तीत जास्त 35 किलो आपल्याला याचं बियाणं पेरणीसाठी वापरायचंय. जर टोकन पद्धत करायची असेल तर टोकन पद्धतीला आपल्याला 20 किलो बियाणं याचं पुरेसं होतं. आणि सेम जे आहे सोयाबीन सारखंच आपल्याला टोकन किंवा पेरणी करायची 18 इंचावरच, त्यानुसार आपण जे आहे याचे शारीरिक रचना जर झाडाची पाहिली तर सेम सोयाबीन सारखीच आहे, त्यामुळं सेम सोयाबीनचे सारखे हाईट होते आणि तेवढ्याच पद्धतीनं काढा येते. आणि सर्वात महत्वाचं 75 ते 90 दिवसाचीच ही व्हरायटी आहे. जास्तीत जास्त 90 दिवस, 75 दिवसामध्ये आपल्याला हार्वेस्टिंगसाठी तयार होते आणि तुमची जमीन किंवा रान मोकळं होण्यासाठी 90 दिवसामध्ये डॉट तुम्हाला हे पीक जमीन मोकळं करून देतं दुसरं उत्पादन तुम्हाला घेण्यासाठी. नंतरचा जो विषय आहे याच्यासाठी जे काही लागणारं फवारणी आहेत, म्हणजेच हवामान तर याच्यासाठी मंडळी 2 ते 3 फवारण्या जास्तीत जास्त आपण करणं महत्वाचं. 3 फवारण्या. रोगाला कमी बळी पडणारी ही व्हरायटी आहे, ही जात आहे. याच्यावर जास्तीत जास्त अनुक्रमे जे काही आहे घोंगण थ्रिप्स, सकिंग पेस्ट किंवा मावा तुडतुडे यासारखंच त्या ठिकाणी अटॅक होतो. आणि शेंगाच्या अवस्थेमध्ये मात्र काळजी घेणं महत्वाचं आहे. जे काही शेंगात आळी होते त्या आळीचा प्रादुर्भाव या ठिकाणी होऊ शकतो. पण इतर व्हरायटीपेक्षा ही जी आहे कमी खर्चामध्ये आणि कमी फवारणीच्या खर्चामध्ये येणारी ही आपली व्हरायटी आहे. नंतर जे आहे खत व्यवस्थापन जे आहे 20-20-0-13 आणि सिलिकॉन त्या ठिकाणी आपण देणं महत्वाचं आहे. एकरी एक बॅग 20-20-0-13 आणि सिलिकॉन 10 किलो त्या ठिकाणी सोबत मिक्स करून आपल्याला पेरायचंय. त्यानंतर जे आहे ह्याचा जे काही पेरणीचा कालावधी मंडळी आपल्याला हे ऑक्टोबरमध्ये आपण 20 ते 25 ऑक्टोबरच्या नंतर त्या ठिकाणी याची पेरणी करू शकता. याला जे आहे थंड हवामानामध्ये ही येणारी व्हरायटी आहे. अति थंड किंवा अति उष्ण हवामान याच्यासाठी चालत नाही, म्हणून आपल्याला 15 ऑक्टोबर च्या नंतर 15 ते 20 ऑक्टोबरच्या नंतर त्या ठिकाणी पेरणी करू शकता. सध्या जर पेरणीचा विचार करत असाल तर जे काही परतीचा पाऊस आहे त्याचा अंदाज घेऊन त्या ठिकाणी जर मुरमाड जमीन असेल 2 ते 3 दिवसामध्ये आपले वापशावर येणार आहे तर त्याच्यासाठी आपण त्या जमिनीमध्ये याच्या पेरणीचा विचार करायला सध्या हरकत नाही असं मला वाटतं. पुढचा जो विषय आहे याचा काढणी योग्य, तर काढणीसाठी ज्या इतर व्हरायटी प्रमाणे जरी एक 4 दिवस 8 दिवस जरी आपण लेट काढली तरी ह्याच्या शेंगा लवकर फुटत नाही, कारण शेंगाची जी साल आहे ती जाड असल्यामुळं त्या ठिकाणी जरी काढणीला आलं 2-4 दिवस उशीरही झाला तरी आपलं नुकसान होत नाही, बिया गळत नाही. काढून आपण त्याचा ढीग मारून त्या ठिकाणी थ्रेशर किंवा मळणी यंत्राच्या साहाय्यानं याचं आपण मळणी करून याचं हार्वेस्टिंग त्या ठिकाणी 100% करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे वार्षिक जे काही याच्यापासून मिळणारं उत्पादन मंडळी 10 ते 12 हायेस्ट 10 ते 14 क्विंटल पर्यंत उत्पादन घेतलेले शेतकरी त्या ठिकाणी या व्हरायटीचे आहेत. आपण देखील जर नवीन असाल तर मिनिमम 6 ते 7 क्विंटल सहज जेवढं काही जमतंय किंवा सहजासहजी जर नियोजन करून 6 ते 7 क्विंटल पर्यंत त्या ठिकाणी याच्यापासून आपल्याला उत्पादन 100% मिळू शकतं. आणि जर तुम्ही 100% वेळ देऊन किंवा नियोजन पूर्ण जर या व्हरायटीवर लक्ष दिलं तर निश्चितच 10 क्विंटलच्या पुढे याचा उतार हा 100% जातो म्हणजे जातो. म्हणून ही परवडेबल व्हरायटी आहे, कमी खर्चामध्ये येणारी, सहजासहजी नियोजन होणारी ही व्हरायटी आहे. जर तुम्ही राजमा पेरायच्या विचारात असाल तर निश्चितच आपल्याला वरुण जातीची व्हरायटी करायला अडचण नाही असं मला वाटतं, त्यामुळेच हा व्हिडिओ बनवलेला आहे. खात्री आहे मला आपल्याला सर्व माहिती समजली असेल. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना राम राम.